नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन 2025च्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. तर ज्यांनी कोणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची परीक्षा जी आहे ती दिलेली आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुमचं जे या संदर्भामध्ये जे तुमचे क्वेश्चन येत आहे, ज्या प्रकारचे तुमचे ईमेल येत आहे आणि तुमचे कमेंट येत आहे, त्या रिगार्डिंग हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर खूप साऱ्या मुलांना मी रिप्लाय दिले, परंतु त्या ठिकाणी अजूनपर्यंत त्यांच्या कमेंट्स वगैरे येत आहे. तर इतक्या मुलांना कमेंट्स करणे या ठिकाणी थोडे कठीण होऊन बसते. त्यामुळे हा एक व्हिडिओमार्फत तुम्हाला ही थोडीशी माहिती जी आहे ते KDMCबद्दल ती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्त लांब हा व्हिडिओ आपण बनवणार नाही आहे, एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. फक्त तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला, व्हिडिओमध्ये तुम्ही सबस्क्राईब केले नसेल अजून चॅनलला तर एक चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, KDMCमध्ये तुमच्या जागा होत्या, टोटल जागा KDMCमध्ये होत्या 490 इतक्या जागा होत्या. या ठिकाणी वेगवेगळ्या पोस्टसाठी ही भरती होती आणि सर्वात मुख्य पद जे होते ते होते क्लर्क टायपिस्टचे, ज्यामध्ये खूप साऱ्या मुलांनी या ठिकाणी रजिस्टर केलेले होते. तर बघा, याची परीक्षा झाली 9 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत आणि परीक्षा झाली त्यानंतर बघा यामध्ये थोडा सिलेबसचा चेंज झाला होता. यामध्ये RTI act, त्यानंतर राईट टू सर्व्हिस ॲक्ट आणि महानगरपालिकेचा ॲक्ट हा जो आहे तो सिलेबसमध्ये एक्स्ट्रा दिलेला होता. त्यामुळे या ठिकाणी थोडंसं जे आहे ते व्हेरिएशन आलेलं होतं. तर हा फॅक्टर या ठिकाणी कट ऑफवर थोडाफार परिणाम करणार तर आहेच आहे, कारण की यामुळे हा पेपर थोडासा मॉडरेट झालेला
परिणाम करणार आहे. तर बघा, आता बघा याची उत्तरपत्रिका, पहिली उत्तरपत्रिका 17 तारखेला आलेली होती. याची पहिली उत्तरपत्रिका 17 आणि 18 तारखेच्या दरम्यान आलेली होती. त्यानंतर त्याचं तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, चुकीच्या हरकती घेण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी 2 दिवस देण्यात आलेले होते. आता त्यानंतर तुम्ही जी आहे ती वाट बघितली सेकंड ॲन्सर कीसाठी, तर जवळपास आफ्टर 1 मंथ, एका महिन्यानंतर याची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती तुम्हाला बघायला मिळाली आणि त्यामधील बहुतेक मुलांचे देखील मार्कसुद्धा वाढले. तर आता तुमचे प्रश्न येत आहे की याची मेरिट लिस्ट जी आहे ती कधी लागणार आहे आणि मेरिट लिस्ट लागल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर ही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय असणार आहे.
तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघूया कट ऑफ. तर एक्सपेक्टेड कट ऑफ सांगणे या ठिकाणी थोडे अवघड असते आणि कोणालाही कोणीही देखील एक्सपेक्टेड कट ऑफ जे आहे ते एकदम ॲक्युरेट सांगत नाही. त्यामध्ये थोडाफार जो आहे तो व्हेरिएशन येतच असते, कारण की कट ऑफ जे ती वेगवेगळ्या फॅक्टरवर डिपेंड करत असते. यावर खूप लांब जी आहे ती माहिती बनू शकते. तर फक्त तुम्ही इतके लक्षात ठेवा, तर तुमचा स्कोअर जो आहे तो 150च्या वर जर तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही सेफ आहात. तर मेरिट लिस्ट बघा, आता याची मेरिट लिस्ट जी आहे ती जवळपास 14 तारखेला तुमची सेकंड आन्सर की आली, तर एका महिन्यानंतरचा तो कालावधी असतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघता 14 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला मेरिट लिस्ट जी आहे ते बघायला मिळून जाईल. आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट ज्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावले जाईल ते तुम्हाला डिसेंबर महिन्यापर्यंत ती बघायला मिळून जाईल. तर बस तुम्हाला इतकीच माहिती सांगायची होती. तर तुम्ही निश्चित राहा, लवकरात लवकर याचा रिझल्ट लागणार आहे. यामध्ये कोणतीही कोर्ट केस वगैरे काहीही चालू नाही आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.